शिराळ ते आष्टी जाणाऱ्या रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवावर पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये सहा लाख बारा हजार रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी साडेपाच वाजता झाली आहे. मात्र या प्रकरणी दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज सोमवार दिनांक सहा मे रोजी सकाळी दहा वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये इमनगाव तलावाच्या भिंतीलगत शिराळ ते आष्टी रस्त्यावर आरोपी हा शिराळकडून आष्टीकडे जाणाऱ्या टिप्पर क्रमांक एम एच त्रेचाळीस ई त्रेसष्ट एकोणऐंशी यामध्ये एकूण सहा लाख रुपयाचा हायवा टिप्पर इमनगाव तलावाच्या भिंतीलगत शिराळ ते आष्टी जाणाऱ्या रोडवर आरोपी हा त्याच्या ताब्यातील टिप्परमध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या चार ब्रास वाळूची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आला. म्हणून त्याच्याकडून सहा लाख रुपयाचा निळ्या रंगाचा टिप्पर हायवा आणि बारा हजार रुपये चार ब्रास वाळूची किंमत असा एकूण सहा लाख बारा हजार रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी श्री गणेश ठकराम राऊत यांच्या फिर्यादीवरून सुरेश प्रभाकर बोराडे यांच्या विरोधामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस नाईक क्षीरसागर हे करत आहेत.